सर्वांना सविनय jaybhim. मी आचार्य नंदकिशोर साळवे नाशिकहून बोलत आहे. आजचा हा जो टॉपिक आहे हा टॉपिक आपण सर्वप्रथम लक्षात घेऊया. नुकताच शासनाने पाली भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे आणि अभिजात भाषेचा दर्जा दिल्यानंतर ज्या भाषांना हा दर्जा दिलेला आहे त्यांच्याविषयीच्या चर्चा सध्या चालू आहे. त्यातल्या त्यात पाली भाषेविषयी जी चर्चा चालू आहे ही पाली भाषा केव्हा निर्माण झाली, तिची उत्पत्ती कशी झालेली आहे, किंवा एक चर्चा अशीही येते की पाली भाषेच्या अगोदर संस्कृत भाषा होऊन गेली आणि त्यावर पालीचे संस्कार झालेले आहेत. म्हणून आपण ही गोष्ट प्रथम लक्षात घेतली पाहिजे की पाली अगोदर की संस्कृत भाषा अगोदर, हा आजच्या चर्चेचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. त्याची पार्श्वभूमी जेव्हा आपण समजून घेऊ तेव्हा एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की जगामध्ये ज्या भाषा आहेत त्या भाषांची संख्या जवळपास दोन हजार आठशे भाषांची संख्या आहे आणि या दोन हजार आठशे भाषा ज्या आहेत या दोन हजार आठशे भाषा एक पुस्तक आहे, एक ग्रंथ आहे, प्राचीन ग्रंथ आहे, त्याचं नाव आहे क्रिटिक्स ऑफ वेदा. या क्रिटिक्स ऑफ वेदा या ग्रंथामध्ये एकूण जगातल्या भाषा ज्या आहेत त्यांचे सोळा भाग केलेले आहेत. हे सोळा भाग मी आता लगेचच सांगत नाही, परंतु मुद्दा असा आहे किंवा संदर्भ यासाठी घेतला आहे की या ज्या सोळा भाषा आहेत या सोळा भाषांमध्ये दोन भारतीय भाषांचा उल्लेख आलेला आहे आणि या ज्या दोन भारतीय भाषा आहेत त्याच्यामध्ये द्रविडियन आणि इंडो युरोपियन अशा दोन भाषांचा उल्लेख त्या ठिकाणी आलेला आहे. एका ग्राफिकच्या माध्यमातून जर आपण समजून घेतलं की या ज्या द्रविडियन आणि इंडो युरोपियन ज्या भाषा आहेत या भाषांचा संबंध कसा येतो, म्हणून सर्वप्रथम आपण असं लक्षात घेतलं पाहिजे की इंडी द्र द्रविडियन आणि इंडो युरोपियन यापैकी इंडो युरोपियन जी भाषा आहे या भाषेचे दोन भाग पडतात. त्यातला पहिला भाग जो आहे त्याचं नाव केंटुम असा आहे आणि दुसरा जो भाग आहे त्याचं नाव आहे शतम. हा जो दुसरा भाग आहे शतम भाग, याचेही पुढे सहा भाग केलेले आहेत आणि याच्यामध्ये सहा भाषांचा संदर्भ दिलेला आहे. या ज्या सहा भाषा आहेत या भाषामध्ये सहावा भाग जो आहे तो आर्य भाषेचा आहे आणि आर्य भाषेचा जो सहावा भाग आहे याचे पुन्हा तीन उपविभाग आहेत. त्याच्यामध्ये एक पहिला भाग जो आहे तो आयरिश भाग आहे, दुसरा भाग जो आहे तो दर्दी भाग आहे आणि तिसरा भाग जो आहे तो भारतीय भाषांचा भाग आहे.
म्हणून हा जो आलेख आपण या ठिकाणी समजून घेत आहोत याच्याविषयी जाणून घेत असताना हा जो तिसरा भाग आहे भारतीय भाषांचा, या भारतीय भाषांमध्ये सात भाषांचा उल्लेख आलेला आहे. म्हणजे भरत मुनीने ज्या ग्रंथामध्ये या भाषांचा उल्लेख केलेला आहे त्या सात भाषा आहेत आणि त्या भाषामध्ये सर्वात पहिली भाषा जी आहे ती मागधी भाषा आहे. मागधीनंतर त्यामध्ये अवंती भाषा आहे, शौरसैनी भाषा आहे, अर्धमागधी भाषा आहे, वल्लिक भाषा आहे, त्याचबरोबर लाटी भाषा आहे आणि पैशाची भाषा आहे. अशा या सात भाषांचा उल्लेख आलेला आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या निमित्ताने आपण ही लक्षात घ्यायची आहे की या सात भाषांमध्ये पहिला जो उल्लेख आहे तो मागधी भाषेचा आहे आणि मागधी भाषा हीच पाली भाषेची जननी आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. मग ही जी कालक्रमणा आहे ही कालक्रमणा आपण समजून घेत असताना ही जी आर्य भाषा आहे या आर्य भाषेचे तीन कालखंड आपण लक्षात घेतले पाहिजे. ही सगळी पार्श्वभूमी आहे म्हणून थोडक्यात आपल्याला सांगू इच्छितो की आर्य भाषा जी आहे ती काल तीन कालखंडामध्ये विभागलेली आहे. त्यातला पहिला जो भाग आहे तो प्राचीन आर्य भाषा कालखंड आहे. हा कालखंड इसवी सन पूर्व पहिल्या शतकापासून पाचशेव्या शतकापर्यंत येतो. त्याच्यानंतर मध्यकालीन आर्य भाषा कालखंड आहे. हा कालखंड इसवी सन पूर्व पाचशे पासून इसवी सनानंतरच्या एक हजार वर्षापर्यंत येतो. आणि तिसरा भाग जो आहे तो आधुनिक आर्य भाषा कालखंड आहे. हा कालखंड इसवी सनानंतरच्या एक हजार पासून तर आजपर्यंत आपण तो मानलेला आहे. अशा तीन भागांमध्ये हा कालखंड येतो. आणि म्हणून पाली भाषेचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपल्या गोष्ट लक्षात येईल की ही जी वैदिक भाषा आहे ही वैदिक भाषा कशा पद्धतीनं निर्माण झालेली आहे किंवा केव्हा निर्माण झालेली आहे याचा जर आपण विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की वैदिक भाषा जी आहे त्या वैदिक भाषेलाच छांदस भाषा असं म्हटलेलं आहे. वेदांची जी रचना आहे ती खरं म्हणजे छांदस भाषेमध्ये आहे आणि ती प्राचीन भाषा आहे. परंतु मुद्दा आपल्याला इथे लक्षात घ्यायचा आहे की वेदांची जी भाषा आहे ती छांदस भाषा आहे आणि वेद हे काही केवळ एका वर्षामध्ये लिहिले गेले नाही. वेद वेदांचं जे लिखाण झालेलं आहे ते अनेक वर्ष झालेलं आहे, अनेक वर्ष चाललेलं आहे. त्याचबरोबर ते अनेक ऋषींनी लिहिलेलं आहे. त्यामुळे अनेक ऋषींनी लिहिलेले वेद, अनेक शतकापर्यंत चाललेले ही लिखाण याच्यामध्ये तत्कालीन प्रादेशिक भाषांचा समावेश झालेला आहे. म्हणून वेदांची जी भाषा आहे त्या भाषांमध्ये प्रादेशिक भाषांचा समूह, त्याला प्राकृत म्हटलं गेलेला आहे, तो समूह त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि वेदांमध्ये अशा ज्या अनेक भाषांचा समावेश झालेला आहे त्या भाषांचा जर आपण इतिहास बघितला तर इसवी सनापूर्वीच्या चौथ्या शतकापर्यंत चौथ्या शतकापर्यंत यासाठी मी म्हणतो आहे की चौथ्या शतकामध्ये पाणिनी आणि यास्क या विचारवंतांनी, या तत्ववेत्यांनी या ज्या काही वेदातल्या अनेक भाषा होत्या या अनेक भाषांवर संस्कार केलेले आहेत. त्यामध्ये एकीकडे जर तुम्ही बघितलं तर द्रविडियन भाषा जी आहे त्या द्रविडियन भाषेचा सुद्धा संस्कृत भाषेवर मोठा प्रभाव राहिलेला आहे. परंतु मुद्दा इथे असा आहे की वेदांच्या रचनेमध्ये ज्या काही अनेक भाषांचा समावेश आहे किंवा वैदिक भाषेमध्ये ज्या काही अनेक भाषांचा समावेश आहे या अनेक भाषांना संस्कारित केलं गेलं आणि चौथ्या शतकामध्ये या भाषांवर संस्कार करून जी भाषा निर्माण केली तिला संस्कृत भाषा असं म्हटलेलं आहे. म्हणून इथे मुद्दा लक्षात घ्यायचा आहे की संस्कृत भाषेचा जो जन्म आहे हा इसवी सन पूर्व चौथ्या शतकानंतर झालेला आहे. आणि पाली भाषा मी जसं तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, पाली भाषा म्हणजेच अगोदरची मागधी भाषा, हिचा जन्म जो आहे हा इसवी सन पूर्व पाचशे शतकामध्ये झालेला आहे. म्हणून पाली भाषा जी आहे ती अगोदरची भाषा आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि संस्कृत भाषा जी आहे ही पाली भाषेनंतर निर्माण झालेली आहे आणि ती कशा पद्धतीने निर्माण झालेली आहे तर वेदा वैदिक भाषा जी आहे या वैदिक भाषेमध्ये ज्या अनेक भाषांचा समावेश झालेला होता त्या अनेक भाषांच्या समूहावर संस्कार केले पाणिनी आणि यास्क यांनी आणि मग त्याच्यातून जी संस्कारित भाषा निर्माण झाली त्या संस्कारित भाषेलाच पुढे संस्कृत असं म्हटलेलं आहे. या ठिकाणी मी आपल्याला संदर्भ दाखवू शकतो की पाली साहित्य का इतिहास हा जो ग्रंथ आहे या ग्रंथामध्ये याचा संदर्भ आलेला आहे. हे काही मी स्वतः सांगत नाही, हे पाली भाषा का पाली भाषा का इतिहास हे हा जो ग्रंथ आहे हा भरतसिंह उभा उपाध्याय यांनी लिहिलेला आहे. आणि भरतसिंह उपाध्याय यांनी त्या ठिकाणी त्या पा पान क्रमांक पस्तीसवर जे काही म्हटलेलं आहे तो संदर्भ फक्त मी तुम्हाला वाचून दाखवतो आहे. हिंदीमध्ये लिहिलेला आहे. ते असं म्हणतात की यहाँ हम इन भाषाओं को स्वरूप की दृष्टि से विचार करेंगे. ऋग्वेद की रचना अनेक युगों से अनेक ऋषियों द्वारा की गई है. अब उसमें अनेक प्रादेशिक बोलियों का सम्मिलन मिलता है, सम्मिश्रण मिलता है. ब्राह्मण ग्रंथों और सूत्रों के अनुसार इस भाषा के विकसित स्वरूप के दर्शन होते हैं. बाद में पाणिनि इन पाणिनि ने इस भाषा की भिन्न रूपता को सुसंबद्ध करके उसको साहित्यिक रूप प्रदान किया. यही संस्कृत अर्थात संस्कार की हुई भाषा है. हे भरत उपाध्याय यांनी म्हटलेलं आहे. आणि याचाच अर्थ असा आहे की वेदांमध्ये जे काही भाषा आलेल्या आहेत, वैदिक भाषा आलेल्या आहेत किंवा वैदिक भाषेमध्ये ज्या काही अन्य भाषा आलेल्या आहेत त्या अन्य भाषांवर संस्कार करून संस्कृत भाषेची निर्मिती केली गेली आहे. म्हणून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की संस्कृत भाषा ही नंतर निर्माण झालेली आहे चौथ्या शतकानंतर इसवी सन पूर्वच्या.
आणि पाली जी आहे ती अगोदर निर्माण झालेली आहे. त्यामुळं पाली भाषेवर काही वेद संस्कृत भाषेचे संस्कार झाले असं जे कोणी म्हणतात त्याच्यासाठी आपण हा प्रतिवाद केला पाहिजे की इतिहास असा असा आहे, या पद्धतीनं मांडणी केलेली आहे. म्हणून या ठिकाणी हे निश्चितपणे आपण ठामपणे सांगू शकतो की पाली भाषा ही अगोदरची आहे आणि संस्कृत भाषा ही नंतरची आहे. हा सगळ्यात मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. परंतु पुढे काय झालं की चालुक्य हे जे काही राजे होते ते चालुक्य राजे अतिशय धर्माभिमानी होते आणि धर्माभिमानी असल्यामुळे त्यांनी पुढे बौद्ध धर्माचा आणि जैन धर्माचा पाडाव केला आणि त्या धर्माचा पाडाव केल्यामुळे साहजिकच त्या धर्माच्या ज्या भाषा होत्या त्या भाषांचाही पाडाव झालेला आहे, त्यातच पाली भाषेचाही पाडाव झालेला आहे. परंतु मुद्दा आपण इथे लक्षात घेतला पाहिजे की भगवान बुद्धांच्या काळामध्ये जी पाली भाषा निर्माण झाली, तयार झाली, त्या पाली भाषेमध्ये भगवान बुद्धांनी उपदेश केलेला आहे आणि भगवान बुद्धांनी जो उपदेश केला त्यामुळेच या भाषेला लोकभाषेचा दर्जा मिळालेला आहे. आणि ही लोकभाषा बुद्धानंतरच्या म्हणजे इसवी सन पूर्वच्या पाचव्या शतकापासून ते इसवी सनानंतरच्या सातव्या शतकापर्यंत प्रचलित राहिलेली आहे. म्हणजे बाराशे वर्ष ही भाषा या देशामध्ये अस्तित्वात होती. हा सगळ्यात महत्त्वाचा पुरावा आहे. संस्कृत भाषा तर नंतर आली, परंतु मुद्दा असा आहे की संस्कृत भाषा जी आहे ही राजांची भाषा होती, संस्कृत भाषा जी आहे ही देवलोकांची भाषा होती, संस्कृत भाषा जी आहे ही उच्चवर्णीयांची भाषा होती आणि पाली भाषा जी आहे ही बहुजनांची भाषा होती, लोकभाषा होती, जनसामान्यांची भाषा होती. त्यामुळे साहजिकच राजे रजवाड्यांनी त्यांना जी प्रिय भाषा आहे त्या भाषेचा उदो उदो केला, त्या भाषेला उत्तेजना दिली, ती भाषा प्रचारात आणली आणि परिणामी पाली भाषेचा लोप होत गेला, ऱ्हास होत गेला आणि संस्कृत भाषा ही पुढे जास्त उदयाला आलेली आहे. इथे मुद्दा एक लक्षात घ्यायचा आहे की पाली भाषेमध्ये अगोदर जे काही ग्रंथ निर्माण झालेले आहेत त्यामध्ये त्रिपिटक आहे, त्यामध्ये अट्टकथा आहे, त्यामध्ये टीका आहेत, त्यामध्ये वंश साहित्य आहे आणि शेवटचा संस्कृत पाली भाषेतील ग्रंथ म्हणजे मिलिंदपन्न आहे. म्हणून हे जे काही प्राथमिक अवस्थेमध्ये पाली भाषेमध्ये वाङ्मय निर्माण झालं ते पा वाङ्मय प्रचंड आहे, परंतु पाली भाषेला पुढे आयुष्य लाभलं नाही, त्याचं कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. म्हणून पुढे काय झालं की ह्या दुसऱ्या संगीतीपासून भिक्षू संघामध्ये तट पडत गेले, धम्मसंगीतीमध्ये वेगवेगळ्या तट पडत गेले आणि धम्मसंगीतीमध्ये तट पडत गेल्यामुळे पुढे महासांघिक आणि महासांघिकामधून महायानाची निर्मिती झाली. मुद्दा इथे असा आहे की महासांघिकांमध्ये जी काही विद्वत्ता होती, महासांघिकांचे जे काही विद्वजन होते, त्यांनी पुढे संस्कृत भाषेला प्राधान्य दिलं आणि संस्कृत भाषेला प्राधान्य दिल्यामुळे तिथून पुढचं लेखन जे आहे ते मात्र संस्कृतमध्ये झालेलं आहे. बौद्ध साहित्याचंच लेखन झालं, परंतु ते संस्कृतमध्ये लिखाण झालं आणि त्याच्यामुळे संस्कृत भाषा ही जास्त पुढे प्रचलित झाली आणि मग त्या काळामध्ये जी ग्रंथसंपदा निर्माण झाली तीच पुढे प्रवाहित झाली आणि परिणामी पाली भाषेमध्ये जे काही वाङ्मय निर्माण झालेलं होतं ते मात्र दुर्लक्षित झालं, ते मात्र काळाच्या आड पडद्याआड गेलं. हा खरा इतिहास आहे, हे आपण या निमित्ताने लक्षात घेतलं पाहिजे. पाली भाषेमध्ये जे काही साहित्य निर्माण झालेलं आहे ते साहित्य इसवी सनापूर्वी पाचशे ते शंभर या पर्यंत या काळापर्यंत झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे त्रिपिटक आहे, अट्टकथा आहे, टीका आहे, अनुपीटक आहे आणि अनुटीका आहेत, वंश साहित्य आहे आणि मिलिंदपन्ना आहे. आणि त्यानंतरच्या काळामध्ये जे काही साहित्य निर्माण झालं ते मात्र संस्कृतमध्ये निर्माण झालेलं आहे. हा सुद्धा एक महत्त्वाचा फरक या निमित्ताने लक्षात घ्यायचा आहे. पाली आणि संस्कृत या जरी दोन्ही समकालीन भाषा असल्या तरी समकालीन भाषा असूनही या भाषेचा उल्लेख जो आहे तो मात्र ठिकठिकाणी आपल्याला सापडतो. खरं म्हणजे एक साहित्यिक होते, त्या साहित्यिकांनी एका ग्रंथामध्ये उल्लेख केलेला आहे की भारतातील जे पहिलं लेखन आहे हे लेखन बौद्ध साहित्यामध्ये झालेलं आहे आणि ते बौद्ध साहित्यामध्ये झालेलं आहे म्हणजेच काय झालेलं आहे, पाली भाषेमध्ये झालेलं आहे आणि ते इसवी सन पूर्व चारशे पन्नासमध्ये झालेलं आहे. डॉक्टर सुमंत मुरंजनी असं ज्यांचं नाव आहे, हे सुमंत मुरंजनी यांनी अतिशय वास्तववादी लिखाण केलेलं आहे आणि त्यात ते म्हणतात की भारतामध्ये पहिल्यांदा लिखाण जे झालं ते पाली भाषेमध्ये झालं आणि ते बौद्ध साहित्याचं झालं, ते झालं इसवी सन पूर्व चारशे पन्नासमध्ये झालेलं आहे असं आढळून येतं. या उलट आपण संस्कृतचा जर विचार केला तर संस्कृत लेखनाचं जे काही साहित्य आहे त्याचा पहिला उल्लेख जो आहे लिखाणाचा तो वशिष्ठ धर्मसूत्रामध्ये सापडतो आणि वशिष्ठ धर्मसूत्र जे आहे ते इसवी सन पूर्व तीनशे मध्ये लिहिले गेलेलं आहे. याचाच अर्थ काय की पाली भाषेनंतर दीडशे वर्षांनी संस्कृतमध्ये लिखाण झालेलं आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपण या ठिकाणी चर्चेला घेतला पाहिजे की पाली भाषेचं जे लिखाण आहे ते इसवी सन पूर्व चारशे पन्नास मध्ये झालेलं आहे आणि संस्कृत भाषेचं जे लिखाण आहे धर्म विशिष्ट सूत्र असं म्हटलेलं आहे, त्या वशिष्ठ सूत्रामध्ये पहिल्यांदा संस्कृत लिखाणाचा उल्लेख आढळतो आणि तो इसवी सन पूर्व तीनशेच्या काळातला आहे. म्हणजेच पाली भाषेनंतर दीडशे वर्षांनी संस्कृतमध्ये लिखाण झालेलं आहे. याचाच अर्थ असा आहे की पाली ही अगोदरची भाषा आहे आणि संस्कृत ही नंतरची भाषा आहे. हा सुद्धा मुद्दा या निमित्ताने आपण लक्षात घेतला पाहिजे.
दुसरी गोष्ट अशी की पाली भाषा आणि संस्कृत भाषा या जरी समकालीन असल्या तरी सुद्धा संस्कृत भाषेला जसं मी मगाशी म्हणालो की राजकीय दर्जा मिळाला आणि त्यामुळे त्या भाषेला पुढे प्राधान्य मिळालेलं आहे. परंतु बाराशे वर्ष ही भाषा कशी टिकली, तर भगवान बुद्धांच्या निर्वाणानंतर जे काही अनेक बौद्ध राजे झाले, मग राजा बिंबिसारापासून तुम्ही जर विचार केला तर बिंबिसार आहे, त्याच्यानंतर अजातशत्रू आहे, प्रसेनजीत आहे, त्याच्यानंतर पुढे गुप्त राजे होऊन गेले, मौर्य राजे होऊन गेले, वर्धन राजे होऊन गेले, शक राजे होऊन गेले, हून राजे होऊन गेले, कुशाण राजे होऊन गेले. या सर्व अगदी हर्षवर्धन राजापर्यंत या सर्व राजांनी पाली भाषेला म्हणजेच बौद्ध धर्माला आश्रय दिलेला आहे आणि पाली भाषेला स्थान दिलेलं आहे, पाली भाषेला प्राधान्य दिलेलं आहे. म्हणून त्या काळामध्ये ही जी भाषा आहे हिला राजाश्रय मिळालेला होता आणि इसवी सन बाराशे पर्यंत सातशे पर्यंत ही भाषा जी आहे ही टिकून होती. परंतु सातव्या शतकात किंवा आठव्या शतकामध्ये शंकराचार्यांनी पाली भाषेच्या ऐवजी संस्कृत भाषेला प्राधान्य दिलं. जे काही बौद्ध मठ होते त्यांचं हिंदू धर्मामध्ये रूपांतर केलं आणि तेव्हापासून खऱ्या अर्थाने पाली भाषा ही लोप पावत गेली आणि संस्कृत भाषा पुढे उदयाला आली. मुद्दा आजच्या चर्चेचा एवढाच आहे की पाली भाषा ही आहे ही प्राचीन भाषा आहे, मध्यकालातली भाषा आहे आणि त्यामुळे ही भाषा प्रथम निर्माण झालेली आहे आणि संस्कृत भाषा जी आहे ती नंतर निर्माण झालेली आहे. परंतु या ठिकाणी मुद्दा एक असाही लक्षात घेतला पाहिजे की पाली भाषेनंतरच सर्व भाषांचा विकास झालेला आहे. प्रथमतः मागधी भाषा जी आहे त्या मागधी भाषेलाच पुढे पाली भाषा म्हटलेलं आहे. परंतु एक गोष्ट या निमित्ताने आपण ही सुद्धा लक्षात घेतली पाहिजे की संपूर्ण त्रिपिटक जे आहे या त्रिपिटकामध्ये पाली हा शब्द आपल्याला सापडत नाही, पण म्हणून आपण त्याच्याविषयी गैरसमज करून घेण्याचं कारण नाही. त्रिपिटकामध्ये जरी पाली शब्द हा आढळला नाही तरी पण भाषा जी होती ती पाली होती आणि पाली ही भाषा या अर्थाने तो शब्द आलेला नाही. या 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 प्रकरणामध्ये किंवा या अनुषंगाने जर विचार केला तर अनेक विद्वानांची मतमतांतरं आहेत, प्रचंड मतमतांतरं आहेत. प्रत्येक विद्वानाने आपापल्या परीनं मत मांडलेलं आहे. त्यामुळे आपण या निर्णयाशी स्टिकअप राहिलं पाहिजे, या निर्णयाशी बंधनकारक राहिलं पाहिजे की पाली ही अगोदरची भाषा आहे आणि संस्कृत ही नंतरची भाषा आहे. परंतु पुढे राजांनी किंवा महायानांनी संस्कृत भाषेला प्राधान्य दिल्यामुळे ती भाषा पुढे चालत आलेली आहे आणि पर्यायाने पाली भाषेचा लोप होत गेलेला आहे. हे या निमित्ताने आपल्या निदर्शनास आणून द्यायचं आहे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे आपण हे गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की पाली भाषेचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा पाली भाषेचा विचार करत असताना किंवा आजही पाली भाषा शिकत असताना ही का शिकावी याच्याविषयी सुद्धा अनेक मतमतांतर आहेत. काही लोक पाली भाषेच्या शिक्षणाला विरोध करतात, ही फार चुकीची गोष्ट आहे. पाली भाषा शिकून काय होणार आहे? पाली भाषा ही तर काळाच्या ओघामध्ये नष्ट झालेली भाषा आहे, त्या भाषेला आता स्कोप नाही, अशा पद्धतीच्या चर्चा पुढे निदर्शनास येतात. परंतु मी आपल्याला या निमित्ताने सांगू इच्छितो की पाली भाषा का शिकायची आहे, त्याचं कारण असं की पाली भाषेमध्ये संपूर्ण बौद्ध तत्वज्ञान सामावलेलं आहे. किंबहुना असंही म्हणता येईल की बौद्ध तत्वज्ञानाव्यतिरिक्त पाली भाषेमध्ये दुसरं काहीही साहित्य नाही. म्हणून पाली जर मूळ भाषा शिकायची असेल किंवा मूळ तत्वज्ञान जर शिकायचं असेल तर समजून घ्यायचं असेल तर त्यासाठी आपण प्रथम पाली भाषा शिकली पाहिजे. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्या दृष्टीनं सुद्धा या भाषेला आपण प्राधान्य दिलं पाहिजे. आता भाषेला अभिजात दर्जा मिळालेलाच आहे, त्यामुळे हा दर्जा टिकवण्यासाठी किंवा या दर्जाच्या माध्यमातून पाली भाषेचा अधिकाधिक प्रचार प्रसार कसा होईल हे बघण्यासाठी सुद्धा आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून या निमित्ताने आपण ही गोष्ट सर्वप्रथम लक्षात घेऊया की पाली आणि संस्कृत या जरी समकालीन भाषा असल्या तरी पण काल परत्वे त्याच्यामध्ये खूप फरक पडत गेलेला आहे. आणि त्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा या विचाराचा प्रतिवाद केला गेला पाहिजे की पाली भाषेवर संस्कृत भाषेचे संस्कार झालेले नाहीत. उलट हे आपण जर इतिहास बघितला किंवा इतिहासाचा अभ्यास केला, इतिहास जर जाणून घेतला तर या निमित्ताने अनेक संदर्भ असे सापडतात की संस्कृत ही नंतरची भाषा आहे आणि पाली ही अगोदरची भाषा आहे. त्यामुळे आपण या विचारांशी सहमत राहिलं पाहिजे, या विचारांवर ठाम राहिलं पाहिजे की पाली भाषेच्या व्यतिरिक्त ज्या काही भाषा होत्या त्या भाषावर सुद्धा पाली भाषेचे संस्कार झालेले आहेत. त्यामुळं पाली भाषेनंतरच हा जो प्राकृत भाषांचा समूह आहे याची सुद्धा निर्मिती जी आहे ही सुद्धा पाली नंतर झालेली आहे. ही प्र ही गोष्ट सुद्धा या निमित्ताने लक्षात घेतली पाहिजे. आणि एकूणच मग या चर्चेचा जेव्हा आपण सार बघतो तेव्हा आपल्या हे निदर्शनास आणून देऊ इच्छितो की पाली जी भाषा आहे ती बुद्धकालीन भाषा आहे, इसवी सनापूर्वीची भाषा पाचशे शतकातली भाषा आहे आणि ती भाषा सर्वप्रथम या भारतातली भाषा आहे. या भाषेचंच लिखाण सर्वप्रथम झालेलं आहे, त्यामुळं पालीला आपण प्राधान्य दिलं पाहिजे. आणि संस्कृत भाषा ही दीडशे वर्षानंतर निर्माण झालेली आहे आणि दीडशे वर्षानंतर जी निर्माण झाली, मी जसं मगाशी म्हणालो की वशिष्ठ धर्मसूत्र जे आहे हे तीनशे वर्षानंतरचं आहे, कारण पालीनंतर दीडशे वर्षांनी ते रिपीट झालेलं आहे. याचाच अर्थ असा आहे की पाली ही अगोदरची भाषा आहे आणि संस्कृत ही नंतरची भाषा आहे. म्हणून त्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपण या निर्णयाला ठाम राहिलं पाहिजे, हे मला आपल्या निदर्शनास या निमित्ताने आणून द्यायचं आहे. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की
हे चॅनल सबस्क्राईब करावं. खाली बेल बटन आहे, त्याला टिक करावं. बेल बटन पुश केलं, दाबलं की ते सबस्क्राईब होतं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करावं, कॉमेंट्स पण करावे आपले. आणि हे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत जावे यासाठी आपण ते शेअर करावा व्हिडिओ. तसेच या चॅनलवरून विविध विचारवंतांचे विचार, चर्चा आपण प्रसारित करत असतो. आपलेही काही विचार असतील तर पाठवा, ते चॅनलवरून प्रसारित करू आणि सर्वांपर्यंत ते विचार गेले पाहिजेत म्हणून आपण सबस्क्राईब करावं, म्हणजे जेणेकरून नवीन व्हिडिओ बनवला की आपल्याला त्याचं नोटिफिकेशन येईल. आजपर्यंत या चॅनलवरून एकशे साठपेक्षा जास्त विचार व्हिडिओ प्रसारित करण्यात आले, तर सबस्क्राईब करा.